हिंगोली इथं शासन आपल्या दारी या सभेला पानकनेरगावातील मराठा समाजाचा बहिष्कार झालाय. लाभार्थ्यांना 15,000 रुपये मिळणार असल्याचं आमिष दाखवत सभेला घेऊन जात असल्याचा आरोप मराठा समाजानं केला होता. या उपक्रमासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हिंगोली जिल्ह्याच्या दौऱ्यावर येणार आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं राज्य शासनाच्या वतीनं शासन आपल्या दारी हा उपक्रम राबविला होता. या उपक्रमाअंतर्गत शासनाच्या योजनांची लाभार्थ्यांना माहिती देऊन त्या योजनांचा पात्र लाभार्थ्यांना लाभ दिला जात आहे. असं प्रत्येक गावामधनं रथाद्वारे जनजागृती देखील करण्यात आली होती. त्याच अनुषंगानं सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथील लाभार्थ्यांना आणण्यासाठी सकाळीच तीन बसेस दाखल झाल्या होत्या. लाभार्थ्यांना महिला बचत गटाचे 15,000 रुपये मिळणार असल्याचे आमिष दाखवून महिला नेण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. पण मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी महिलेस विनवणी करून बसेस रिकाम्याच पाठवल्या.
शासन आपल्या दारी हा आज कार्यक्रम हिंगोली येथे होत आहे. तरी या शासन आपल्या दारी कार्यक्रमाकरिता पानकनेरगावमध्ये 3 बस आल्या होत्या. ST महामंडळच्या 3 बस आल्या होत्या. तर तिच्यात आम्ही सर्व मराठा बांधवांनी एक निर्णय घेतला होता काल रात्री की आपल्या मराठा समाजाच्या महिला ह्या भूलथापाला बळी न पडता
काय काय आमिष दाखवलं होतं?
त्यांना बचत गटामार्फत आणि काहीतरी 15,000 रुपयाचा आमिष त्यांना देऊन त्यांना जास्तीत जास्त संख्येने तिथं माणसं गोळा करायची होती, महिला गोळा करायच्या होत्या.
15-15 हजार रुपये भेटणार आहेत म्हणून आम्ही दाखवलं.
त्या नेऊन त्यांना तो चांगला यशस्वीरित्या कार्यक्रम पार पाडायचा होता. पण या कार्यक्रमाला संपूर्ण मराठा समाजाचा विरोध आहे, म्हणून इथे येऊन सर्व मराठा बांधवांनी आपल्या मराठा समाजाच्या बायांना न जाण्याची विनंती केली आणि त्यांनीसुद्धा आमच्या विनंतीस मान देऊन त्या पण खाली उतरून घराकडे चालल्या गेल्या. इतर समाजाच्या यांना आम्ही कोणी म्हणलो नाही, पण मराठा समाजाच्या महिलांनी आमच्या म्हणण्याचा विचार करून त्या घरी गेल्या.
इतर महिला आहेत काही गाडीमध्ये?
इतर महिला आहेत, पण आम्हाला वरून आमच्या समन्वयक साहेबांनी सांगितलं होतं की बुवा इतर समाजाला आपण म्हणू शकत नाही, पण मराठा समाजाच्या महिला ह्या गेल्या नाही पाहिजे याची काळजी सर्व मराठा बांधवांनी घ्यावी असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे आम्ही इथं जमून या कार्यक्रमाचा जाहीर सर्व मराठा बांधव निषेध करतो.
प्रतिनिधी महादेव हारण, सेनगाव, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.